अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
गोदावरी नदीला आलेल्या पाण्याच्या वेगामुळे प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीच्या पाणी पातळीत सतत वाढ होत असल्याने शहरातील छोटा पूल खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांसाठी बंद करण्यात आला आहे. दरम्यान पुलावरून पाणी वाहू लागल्याने अनेक नागरिक पाण्याचा वेग पाहण्यासाठी पुलावर गर्दी करत आहेत. मात्र अशी गर्दी टाळावी व स्वतःच्या सुरक्षिततेसाठी खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठावर अनावश्यक वावर करू नये तसेच कोणतीही धोकादायक कृती टाळावी असे स्पष्ट केले आहे. नदीच्या वाढत्या पातळीवर प्रशासनाकडून सातत्याने लक्ष ठेवले जात असून नागरिकांनीही जबाबदारीने व सुरक्षिततेची जाणीव ठेवून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
kopargaon शहर हद्दीमध्ये गोदावरी छोटा पूल नदीची पातळी खूप प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे पाण्याचा प्रवाह जोरात असल्यामुळे सर्व नागरिकांना व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सर्वांनी सतर्क राहावे, आपली स्वतःची काळजी घ्यावे, हे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.